नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण आता सविस्तर बघूयात. आजचा व्हिडिओ हा जुनी पेन्शन संदर्भातला आहे. मागच्या 14 मार्चपासून 2023 किंवा नुकतंच डिसेंबरमध्ये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी संप केलेत, पण राज्य शासनाकडनं संपाची कसलीही दखल घेतल्या जात नाही आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा कसलाही विचार होत नाही आहे. फक्त समित्या स्थापन केल्या जात आहेत, पण त्यातून आउटपुट म्हणा किंवा जे आपल्याला अपेक्षित उत्तर आहे ते मिळत नाही आहे. तर त्यामुळे काही संघटनांनी याबाबत निषेधसुद्धा व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये आता येत्या एप्रिल मे महिन्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका आहेत. या निवडणुकांपूर्वीच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशा सर्व संघटनांनी मागणी केली आहे. त्यामुळे राज्यातील कर्मचारी असहकार आंदोलन करतील असा इशारा जुनी पेन्शन योजना महाराष्ट्र राज्य संघटनेनं दिला आहे. असहकार आंदोलनामध्ये सरकारची कोणत्याही प्रकारची कामे केली जाणार नाहीत. यामध्ये चक्क निवडणूक आयोग यांना किंवा त्यांच्या कामावर बहिष्कार तसेच जनगणना असे राष्ट्रीय काम कर्मचाऱ्यांशिवाय होणे शक्य नाही. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मागण्या निवडणुकीपूर्वीच पूर्ण कराव्यात अशी मागणी कर्मचारी संघटनांकडून करण्यात आलेली आहे. वेळोवेळी राज्य शासनाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याची फक्त आश्वासने दिली जात आहेत, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारचे ठोस निर्णय घेतला जात नाहीत. नेहमीच समितीचे गठन केले जाते व वेळ पुढे ढकलली जाते. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या हाती फक्त निराशाच येते. यामुळे कर्मचारी यावेळी असहकार आंदोलन करण्यात येणार आहे. याकरिता मुंबई येथे लवकरच महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे अध्यक्ष वितेश खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न होणार आहे. राज्य सरकार हे जुनी पेन्शन निर्णय घेण्याकरिता केंद्र शासनाच्या निर्णयावर आधारित भूमिका घेत आहे. केंद्र सरकारने अद्यापपर्यंत पेन्शनबाबत स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडलेली नाही. त्यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांकरिता देखील जुनी पेन्शनचा निर्णय हा रेंगाळत चाललेला आहे. जर राज्य सरकारने निवडणुकांपूर्वी जुनी पेन्शन लागू नाही केल्यास या निवडणुकांमध्ये राज्यातील 17 लाख कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय जुनी पेन्शन लागू करणाऱ्या पक्षालाच मतदान करतील. याकरिता वोट फॉर OPS.
या प्रशिक्षण पुस्तिकाचे वाटप कर्मचाऱ्यांना करण्यात येणार आहे. त्यामुळेच एक प्रकारे पेन्शनसाठी जनजागृती केल्या जाईल. त्याच्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कृपया कॉमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास त्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.